सरकारने घेतलेल्या वेगवेगळ्या धोरणांमुळे महाराष्ट्रातील आणि देशभरातील शेती आणि शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या माथ्यावर असणारं हे संपूर्ण कर्ज हे सरकारी धोरणांचा परिणाम असल्यामुळे या संपूर्ण कर्जाची जबाबदारी ही शेतकऱ्यांची नव्हे तर ती सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे त्या सरकारने आपली जबाबदारी पाळावी आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं अशा प्रकारची भूमिका किसान सभा आणि शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. शेतकरी त्यासाठी कर्जमाफीचा मागणी करतायत, त्यासाठी आंदोलनं करतायत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी सरकारने ही बाब लक्षात घेतली आणि आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा प्रकारचं आश्वासन भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मित्रांनी दिलेलं होतं. त्यांचे मित्रपक्ष असणारे ajit pawar आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा त्या सगळ्या प्रचार यंत्रणेचा भाग होते आणि त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याच्या बाबत संमती दर्शवलेली होती. शेतकऱ्यांची मतं जेव्हा पाहिजे होती तेव्हा संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची भूमिका घेत हे महाराष्ट्रभर फिरले. मात्र जेव्हा आज सत्तेवर आले, त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यावेळी मात्र अर्थसंकल्प मांडत असताना कर्जमाफीच्या बद्दल हे तीनही नेते एक शब्द बोललेले नाहीत. परवा तर कळसच झाला. ajit pawar साहेबांनी शेतकऱ्यांनाच उद्देश केला की आम्ही अंथरूण पाहून पाय पसरणारे आहोत, त्यामुळे राज्याची परिस्थिती शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची नाही, त्यामुळे अंथरूण पाहून पाय पसरत असल्यामुळे आता शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू शकत नाही, शेतकऱ्यांनी आपलं आपलं कर्ज स्वतः भरावं आणि सोसायट्या आणि बँका नील कराव्यात. ajit pawar साहेब, अंथरूण पाहून पाय पसरायचं असतं, सत्तेवर बसल्यानंतर तुम्हाला ही उपरोक्ती झाली. ज्यावेळी तुम्हाला शेतकऱ्यांची मतं पाहिजे होती त्यावेळी अंथरूण पाहून आश्वासनं दिली पाहिजे, अशा प्रकारची उपरोक्ती तुम्हाला का झाली नाही? हा रोख सवाल किसान सभा आणि तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मला तुम्हाला विचारायचा आहे. हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. शेतकऱ्यांची मतं पाहिजे असताना वाटेल ती आश्वासनं द्यायची, त्यांची मतं घ्यायची आणि एकदा सत्तेवर आल्यानंतर मात्र पूर्ण पाठ फिरवायची, शेतकऱ्यांची गद्दारी करायची, शेतकरी आपलं काही वाकडं करू शकत नाही या संभ्रमामध्ये राहायचं. ajit pawar साहेब, तुमच्यासारख्या नेत्यांना हे शोभत नाही, हे दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतंय. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण राज्याच्या मुख्य खुर्चीवर बसलेला आहात. तुम्हाला शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतकऱ्यांचे प्रश्न, श्रमिकाचे प्रश्न याच्यापेक्षा गाडलेली मढी उकरून काढण्यामध्ये आणि इतिहासाचं विकृत अशा प्रकारचं भांडवल करण्यामध्ये आणि माणसा माणसामध्ये, धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भेद लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मला आपल्याला विनंती करायची, आव्हान करायचं आहे की परवा परवा तुम्ही काय बोलले होते एकदा जरा आठवा. कशाच्या आधारावर तुम्ही शेतकऱ्यांची मतं घेतली हे जरा आठवा. ते जर तुम्हाला आठवत नसेल तर आम्ही तुम्हाला आठवण करून देतो की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन तुम्ही भर सभांमध्ये महाराष्ट्रभर दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे बरोबर सत्तेवर येण्यासाठी खोटी आश्वासनं देतात, सत्तेवर येण्यासाठी धर्म आणि जातीचा वापर करतात. शेतकरी म्हणून आपण एकत्र आलो की जिंकतो हे त्यांना माहित आहे. शेतकऱ्यांचा अभूतपूर्व झालेला पुणतांब्याचा संप आणि त्यानंतर झालेली चौतीस हजार कोटीची कर्जमाफी हे तुम्ही आम्ही करून दाखवलेली आहे. ज्यावेळी शेतकरी धर्म आणि जातीच्या पलीकडे जात रणांगणात उतरतात तेव्हा निघालेला लॉंग मार्च आणि दिल्लीला झालेलं तीन काळ्या कायद्यांचं जबरदस्त यशस्वी आंदोलन तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की हे जे लबाड लोक आहेत यांच्या भूलथापांच्या पलीकडे जात धर्म आणि जातीमध्ये जे भांडण लावण्याचं कारस्थान ते करतायत त्याच्या पलीकडे जात सर्व शेतकरी श्रमिकांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपली कर्जमाफीची मागणी, आधार भावाची मागणी, रास्त शेतीमालाला भावाची मागणी या सगळ्यांसाठी धर्म जातीच्या पलीकडे जात आपण एकजूट केली पाहिजे. मी तमाम शेतकऱ्यांना आव्हान करतो की ही अशी एकजूट करून पुन्हा एकदा रणांगणात उतरूया. सरकारला त्यांनी कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेलं होतं त्याची आठवण करून देऊया. कर्जमाफी करण्यासाठी सरकारला भाग पाडूया.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.